मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या विद्यालयात मी शिक्षण घेत असल्याने मविप्र संस्थेची प्रत्येक शाळा माझी असून त्याबद्दल मला अभिमान असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्य अन्न व औषध प्रशासन सहाय्य मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी केलं. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीने दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी नामदार झिरवाळ बोलत होते. ते पुढे म्हणाले, तालुक्याचा विकास करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील असून शैक्षणिक क्षेत्रातील अडीअडचणी समजून घेऊन मविप्र संस्थेलाही मदत करणार असून आपण सर्वांनी मला मदत केली त्यात मविप्रचा मोठा सहभाग आहे. यावेळी नामदार नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर, मविप्र समाज संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, संचालक प्रवीण नाना जाधव, सेवक संचालक doctor S K Shinde, C D Shinde, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष दत्तात्रय जाधव, अभिनव बालविकास समिती अध्यक्ष दौलतदादा उखडे, प्राचार्य शरद शेजवळ, तालुक्यातील शाखा प्रमुख, मविप्र सभासद, शालेय समिती सदस्य आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार नरहरी झिरवाळ यांच्या शाळेतील प्रवेशद्वारमध्ये आगमन झाल्यावर त्यांच्या विद्यार्थिनींनी औक्षण केले व स्टेजवर जाईपर्यंत फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. सुरुवातीला सरस्वती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास नामदार झिरवाळ यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. यावेळी मविप्र संस्थेच्या वतीने पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी मविप्र संस्थेचे शाखा प्रमुख, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केले तर आभार मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी मानले. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.